तर हे बघा, बच्चे काढून दिलेले आहेत. आता मोकळ्यामध्ये बच्चे घेतले थोडे, तिथं समजत होते. बघा, बच्चांची क्वालिटी चांगली आहे. याच्यात बाकी कोटा आहे, बाकी मिक्समध्ये आहेत.
दादा, एक नंग जो छोटा है ना, काट दे, उसके बदले में दूसरा डाल लो.
ये तुम कहीं काट रहे हो, काट दो, इनके बराबर का डाल दो.
वैसा कुछ नहीं हमारा. तुमने बांधे, हमने नहीं बांधे. तुमने क्वालिटी देख के बांधे.
नहीं, वो बात नहीं है, वो हिसाब से ही रेट होगा ना.
तुम उसको काट दो, दूसरा डाल लो. एक दो काट लो, दो दूसरे डाल लो. ऐसा नहीं मैं एक ही कह रहा क्या रे वो.
ऐसा नहीं है, अभी पट्टी में आपने लेने का.
21 आहे टोटल, 22 का? 22 आहेत. मित्रांनो, टोटल 22 बच्चे काढलेले आहेत. बच्चे बघा, एक नंबर क्वालिटीचे. सगळ्यात अगोदर त्यांनी बच्चे काढलेले आहेत. आता हे टाकणं चालू आहे गाडीमध्ये. भैया, कुठलं गाव? गाव कुठलं?
जळगाव.
जळगाव, प्रॉपर जळगाव का?
हा, शिरसोली.
शिरसुरी. काय भावान घेतले?
6400.
6400. मित्रांनो, 6400ने घेतलेले आहेत बच्चे. चला, बच्चांची क्वालिटी वगैरे बघा. टोटल बच्चे वगैरे दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, याच्यात 7 बोकड कोटाचे आहेत. कोटाचे भेटत नाही, पण काही ऑर्डर होते, ऑर्डर असल्या कारणाने कोटाचे मागवले होते. हो दादा, अरे बहुत जल्दी गाड़ी जल्दी आ गई. ये पिछले हफ्ते वापस गए थे ना, फिर इस हफ्ते भी बहुत कल को वापस जाएंगे फिर अभी. काय होत नाही सवय त्यांना. हे बघा, टोटल 22 बच्चे चालले. हे बघा, कोटा के नाही क्या, कोटाचे टोटल 7 बच्चे, सगळे बोकड बोकड दिलेले आहेत. हा कोटा, करवली कोटा कलरमध्ये मोंडा आहे, हा बी मोंडा आहे. 20, हा हे बी कोटा, 21 ना 22. मित्रांनो, 6400 प्रमाणे बच्चे दिलेले आहेत. पहिलीच बोनी त्यांच्या हाताची आहे. मागच्या वेळेस वापस गेलो दादा, जळगाव चालले. गाडी तुमची का दादा? किती किलोमीटर आले? 100. किती भाडं घेतलं? घरचे आहे का? बरं मित्रांनो, घरची गाडी त्यांची, घरसारखे म्हणून भाड्याचा विषय नाही आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये हां, याच्यामध्ये ना 2 पाठी एक बोकड आहे.
बोकले पकड ना भाई, बोलले.
बोकड कोणता तो आहे का तिकडचा? तो बोकड आहे आणि दोघी पाठी आहे. याच्यात ती मोठी पाठी आणि 2 छोट्या पाठी आहे. भाऊ, कुठलं गाव?
मागे तुंगी.
मांगी तुंगी. किती किलोमीटर आले? मनमाडमध्ये का?
नाही, मागे तुंगी नाही का?
सटाणा तालुका मागे तुम्ही का? बरं बरं, ते अंकाई टंकाई मनमाड साईडला, बरोबर आहे. हां, केवढ्यात घेतले? 12,000. ठीक आहे, चालेल, ठीक.
आकाश जो उसके अंदर जो एक पार्ट है वो है 14-15 किलो और ये दो दो बच्चे हैं 9-10 किलो के।
हाँ, ये 9-10 किलो के बच्चे. ठीक आहे, चालेल. मोटरसायकलवर का आता? चालेल, ठीक. ज्यांनी 22 घेतले त्यांनी परत दोन कोटाचे घेतले. हे पण त्याच दामात का भाऊ? हां, 6,400.
अरे कुछ बढ़ा के तो वो बड़े ना.
अरे यार वापस वापस ये नहीं ना
उल्टा है।
चल जान दो,
वो.
चलो फोन पे मारे तेरे.
6,400 झाले. इकडे काय झाले काय माहिती. ते भाऊ आले MP मधून आले.
ये भाऊ बोले उधड़ा बोलो बोले बोला 28,000 दो तो भाऊ 22,000 बोले.
उधळा MP से आहे. अच्छा,
क्या है बोल इनका कर जल्दी फटाफट जान दे आज गिरे को.
आज गिराक को फटाफट जाने, अपने को जाना है.
हाँ
28 तूने बोला, तूने इन्हें कितना बोला?
बोले उधड़ा बोलो मला 28,000 दो तो बोले 22,000 लो बोले.
बरं, मग आता मित्रांनो टोटल आता इथं बघा दोन सौदे आता दादा पुण्यावरून आलेले आहेत, त्यांनी 20 काढलेले आहेत.
इसमें कोटा गुजरी सिरोही अजमेरी
हां, सब आहे. हां, आणि इकडे ते दादा एक आले, बाकी ते सगळे बच्चे मागताय. दोघांचा सौदा थोडा थोडा अडकलेला आहे, कारण की हे पण पुण्यावरून आले, त्यांना 20 द्यायचे, हे सगळे मागताय. तर आपण यांना थोडं थांबवलं आहे की हे लांबून आले, यांचा सौदा झाला तर नाही झाला तर तुम्हाला जसे बच्चे देऊ. आता म्हणजे विचार करा, यांना 20 घ्यायचे, यांना सगळे घ्यायचे, यांच्यासाठी त्यांना थांबवलं आहे आपण. फक्त 20साठी सगळे पट्टे थांबवलेली, कारण की लांबून आलेले कस्टमर. आता त्यांचा दाम लागला तर ठीक आहे, नाही लागला तर सगळे बच्चे त्यांना द्यायचे. आता त्यांचं थोडक्यामध्ये चालू आहे सौदा, ते थांबले यांच्यासाठी.
बारिश चालू थी ना वो, तो इसके तो माल आया नहीं ज्यादा, बारिश में लाई नहीं होती है.
बारिश बारिश चालू थी उससे.
क्या है तुम्हारा फायदा?
मित्रांनो झालं आता हे 20 घेतलेले, 5800 प्रमाणे झालेले आहे सौदा.
और डाल रहे कि इसमें
सब क्वालिटी एक से एक दादा.
हो,
5-7 नंग डाल दे.
हाँ
और इसमें का जुड़ेला है क्यों?
5800 प्रमाणे झालेले आहेत.
ये डालने का है क्या लाल वाला?
मित्रांनो प्रत्येक वेळेस क्वालिटी वेगवेगळी येत असते. आता दादा पुण्यावरून आले, विचार करा त्यांच्यासाठी आपण पूर्ण सौदा होणार होता, पूर्ण सौदा गेले वाटतं, गेले वाटतं ते दादा पूर्ण घेणार आहे. चालले गेले, त्यांनी पाहिलं, चालले गेले वाटतं ते. 5800 झालेला आहे सौदा.
अगले महीने तो माल आएगा नहीं दादा, अगले हफ्ते लगा.
ते तिकडे उभे, ते तिकडे उभे बघा ते.
इनको सेट करो तुम, तुम्हारे का सेट हो तो ही आना मेरे घर.
झाला 5800ने. दादा प्रॉपर ॲड्रेस सांगा, कुठले?
कानेवाडी कानेवाडी
हा, तळेगाव दाभाडे. तळेगाव इंदोरी, तालुका जिल्हा तुमचा पुणे.
इंदुरी इंदुरी इंदुरी
चालेल, कसे घेतले?
58
चलेगा.
5800.
हाँ काका चलेगा.
मित्रांनो 5800 प्रमाणे झालेले.
ये दे दिया मैंने.
जब तो मैंने मारे दुकानदार के बकरी दे दो.
अजून कस्टमर येतं हे. किती 20 आहे ना हे? अजून काढायचे का काही?
चलो
ठीक आहे. हा नाही, आता या दामात बांधून घ्या, दाम फुटला तुमचा, कोणताही बांधून घ्या, तुम्हाला जे पटले ते बांधून घ्या.
कमी करत असं बहुत कम दाम घोटेला उनका, दोनों नहीं बांधो बच्चा अभी.
हा, एवढे बच्चे 5800 कोणाला दिले नाही, तुम्ही आलेला म्हणून तुम्हाला दिलेले आहेत.
हे बघा, त्या लेवलचा बच्चा आहे.
बहुत जरा जोर से अभी आ गया।
मेरे दादा 21 कर लेते 21 कर लो.
ये देखिए. हा, डाल दो एक सुबह डाल दो 21. हे बघा आता हे बच्चे 5800 प्रमाणे पुण्याला चालले आता हे. गाडी ही पण गाडी आणली त्यांनी आणि ही या गाडीत ते आलेली आहेत हे दादा. हे बघा, याच्यात कोटा वगैरे सगळे कोटाची ऑर्डरवाला वेगळा आता अजून मागे जे अजून यायला तयार नाही आहे. तर मित्रांनो, आपण कोणाच्या आशेवरती माल थांबवू नाही शकत, कारण की इथं आल्यावरती सौदा झाला नाही जाता, मग आपण हातातले कस्टमर वापस पण नाही पाठवू शकत. आणि जो इथं आला अगोदर ते का म्हणे ना, जो हाजीर तो वजीर, तर मग जो आला त्यांना आपण देऊ माल, असा विषय आहे. आता दादा पुण्यावर ते पोचून गेले. जर कोणाला माल घ्यायचा असेल तर पहिले अगोदर कन्फर्म ऑर्डर देत चला की आमचं येणं कन्फर्म आहे असं. 20 का एक 21 21. दादा, तुम्ही एवढे लांबून आले, व्यवहार वगैरे कसं वाटला सगळं? व्यवस्थित आहे ना, काही टेन्शन नाही? मित्रांनो, इथं कुठल्याही प्रकारे फ्रॉड वगैरेचा संबंध नाही. डायरेक्ट जे येते माल पटला तर घ्या.
कोणते गाव के दादा?
पुणे के हो, तळेगाव दाभाडी. झाला मित्रांनो सौदा 21 बच्चांचा 5800 प्रमाणे. मित्रांनो, हे बघा, दोन घेतलेले आहेत आमदडची दादा.
भैया ने कभी गिरेक चालू है, लेके चले जा, अभी लेके चले जा.
आमदड ना? हा, निमडाळा का? बरं, 9.5 प्रमाणे दोन घेतले. इकडचे दोन हा नाही आहे, आज जबरदस्ती घुसतोय. इकडचे दोन
अरे गिरेक आएंगे, पकड़ेंगे, वो अपन बोलेंगे बिक गए, ले बिक गए, कितने को बोलेंगे?
9.5 प्रमाणे. बघा मित्रांनो, अजून असे बच्चे आहेत. बच्चे कमी आणता म्हणून जी 4.5ची रेंज ती आणली नव्हती, तर रेंज मोठी आणली होती, म्हणजे 5-5.5ची रेंज आणली होती.
5700.
आता ही काय रेंज आहे?
ये 5700 है.
5700ची. हे बघा अशी पट्टी, तरी समोर आल्यावर 100% सौदा होईल.
ये देखो, 5700 वाली है.
हे बघा अजून. हो, हे बघा मोठी आहे अजून. हे बघा इथं, हे बघा बच्चे.
इकडे बघा बच्चे.
ये देखो गुलाबो
हे गुलाबी पाट बकरा आहे.
कलर का 5500 रुपये बस इसका.
5500. हा, गुलाबी शंभरीमध्ये मित्रांनो एकदम.
आज अपने का वही है, अपने पास 5500 5700 वाला माल, बाकी बड़ा माल तो बिक गया.
5500. बड़ा माल बिक गया. बड़ा कस्टमर आता वापस गया अपना वाला, पूरे के पूरे माल लेने वाला.
वो एक दूर से आयल अपने का पुणे आला तो ये सब.
पुणे वाले के. हाँ, उनके लिए अपन ने वापस कर दिया. चलो ठीक आहे. मित्रांनो, पुणेवाल्यासाठी आपण त्या कस्टमरला वापस पाठवले. जवळचं होतं, पुढच्या गाडी येऊ शकलं असतं, पण मग ते 20 फुटल्यानंतर त्याने खालचे बच्चे थोडे घेतले नाही, असा विषय झाला, कारण की सौदा सगळ्या बच्चांचा चालू होता. हे बघा.
ये है, इसमें भी कुछ कुछ 6000 वाले बच्चे.
मित्रांनो, जर तुमचं यायचं कन्फर्म असेल तरच कॉल करा आणि जर कोणाची ऑर्डर असेल तर ऑर्डरनुसार देखील तुम्हाला माल दिला जाईल. आणि पुढच्या आठवड्याला गाडी नसणार आहे. जर कोणाचं जास्त इमर्जन्सी राहील, जास्त क्वांटिटीमध्ये 50-100 असे, तर तशी ऑर्डर तुम्हाला द्यावं लागेल अगोदर मंगळवारच्या दिवशी. मग डायरेक्ट तिकडनं त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये व्यापारी आहे, तिकडनं गाडी भरून पाठवून देतील तुम्हाला. आणि पट्टी राहील ती, जशा तुम्ही पाहताय पट्टी कोणत्या कोणत्या हिशोबाने चालू आहे.
लेकिन कम से कम रेंज 5000 की है, ज़्यादा से ज़्यादा 7000, 5 से लेके 7 तक की ये रेंज लग के आने का 5 से ऊपर.
हां, असं असं आहे का? ठीक आहे भाई.
तो 4 4.5 का तो हमको भी नहीं मिलता राजस्थान में बकरा.
हाँ ना, वही मसला.
बोलना भाई.